नाशिक येथे तिसऱ्या शेकोटी लोककला साहित्य संमेलनाला शुक्रवार दिनांक दहा जानेवारी रोजी ग्रंथदिंडीने सुरुवात झाली. नाशिक येथील हुतात्मा स्मारकापासून ग्रंथदिंडी हनुमान नगर येथील भावबंधन मंगल कार्यालयाच्या ज्येष्ठ उद्योजक देवकिसनजी सारडा साहित्यनगरी येथील संमेलन स्थळापर्यंत काढण्यात आली. या ग्रंथदिंडीत संमेलन अध्यक्षा ज्येष्ठ साहित्यिका सुमती पवार व स्वागताध्यक्ष मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, शेकोटी संमेलनाचे माजी अध्यक्ष नानासाहेब बोरस्ते, गिरणा गौरव प्रतिष्ठानचे अध्यक्ष माणूसमित्र सुरेश पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संमेलनाची सुरुवात लावणी या लोककला स्पर्धेने झाली. त्यानंतर लोकनाट्य सादरीकरण करण्यात आले. संध्याकाळी शेकोटी कवी संमेलनापूर्वी आदिवासी पावरा नृत्य आदिवासी कलावंतांनी सादर केले. ज्येष्ठ कवी साहित्यिक प्राध्यापक लक्ष्मण महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. ज्येष्ठ कवी व ग्रामीण साहित्यिक विजयकुमार मिठे, रानकवी तुकाराम धांडे, विठ्ठल संधान, राजेंद्र उगले, अरुण इंगळे, गोरख पालवे, प्राध्यापक अमोल चिने, शुभांगी पाटील, सोमनाथ मुंजवाडकर, माणिकराव गोडसे, प्रशांत दिवंदे, सोमनाथ पगार, प्रशांत कापसे, सोमनाथ एखंडे, शुभांगी माळी, दत्तात्रय दाणी. कवी संमेलनाचे सूत्रसंचालन कवी विशाल टर्ले व कवी बाळासाहेब गिरी यांनी केले. महाराष्ट्रातील विविध मान्यवर कवींनी आपल्या रचनेने शेकोटी साहित्य संमेलनाची रंगत वाढवली. शनिवार दिनांक अकरा जानेवारी रोजी बालसाहित्य संमेलन व विविध साहित्य पुरस्काराने साहित्यकृतींचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. साहित्य रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन गिरणा गौरव प्रतिष्ठानचे अध्यक्ष माणूसमित्र सुरेश पवार, कार्याध्यक्ष रवींद्र मालुंजकर, संयोजक संजय आहेर, किरण सोनार यांनी केले आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी राजेंद्र सोमवंशी, प्रतिनिधी, नाशिक.
आभाळ पेलीत, चालू सिंहाच्या चालीत, हिंडू झाडा कडावरी, बोलू पक्ष्यांच्या बोलीत, बसू सूर्यावर रुसून, पहू चंद्रा हसून, बोलू बाजती किंड्यासी, नाचू घोंगडी नेसून, आम्ही सशाच्या गान जाऊ डोंगर
यंगून
हात लावून गगना, येऊ
चांदण्या घेऊन.
येऊ चांदण्या घेऊन.
वा वा.
धन्यवाद. चांदण्या.